नमस्कार मैत्रिणींनो, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत आंबाडा भाजी. सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये सर्व प्रकारच्या पालेभाज्या मिळतात, त्यातलीच ही आंबाड्याची भाजी आज आपण करणार आहोत. त्याकरता इथे मी एक जोडी आंबाड्याची घेतली आहे. अशा पद्धतीने आपण पाणी निवडून ही सर्व भाजी निवडून घेऊयात. तर इथे मी सर्व भाजी निवडून घेतली. तर ह्या भाजीतले फक्त पानं आपण वापरणार आहोत. आता ही भाजी आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून उकळून घेणार आहोत. तर इथे मी गॅसवर कढईमध्ये एक ग्लास पाणी उकळून घेतले. आता यामध्ये धुवून घेतलेली आंबाडा भाजी घालून दोन मिनिटे आपण ही उकळून घेणार आहोत. अगदी एक ग्लास पाणी टाकायचे. आता ही सर्व भाजी घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. तर ही संपूर्ण भाजी पाण्यामध्ये खाली बसली, तुम्ही बघू शकता. आता दोन मिनिटे अगदी आपण ही भाजी उकळून घेणार आहोत. जास्त वेळ शिजवायची नाही, अगदी दोन मिनिटे आपण ही शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटे झालेत, इथे भाजीला छान अशी उकळी आली आणि भाजी देखील आपली शिजलीत. आता आपण गॅस बंद करून ही भाजी पाण्यातून काढून घेऊयात. तर इथे मी एका भांड्यामध्ये चाळण ठेवले, त्यामध्ये शिजवलेली भाजी आपण त्यातले सर्व पाणी काढून घेणार आहोत. त्याकरता अशा पद्धतीने आपण भाजी पूर्णपणे चाळणीने गाळून घ्यायची. आता यावर थंड पाणी घालूया. इथे आपली भाजी थोडीशी जाडसर होती, त्याकरता इथे आपण ही भाजी पाण्यामध्ये उकळून घेतली. कवळी जर भाजी असेल तर तुम्ही ही डायरेक्ट देखील शिजवू शकता. आता यातले सर्व पाणी मी इथे काढून घेतले. भाजीकरता इथे आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्याकरता इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, थोडे शेंगदाणे घेतलेत. आता तुम्हाला तिखट किती हवे त्यानुसार तुम्ही इथे मिरच्या वापरू शकता. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण हे जाडसर वाटण तयार करून घेणार आहोत. आता भाजी आपण परतून घेणार आहोत. त्याकरता इथे मी दोन बारीक कांदे चिरून घेतलेत. तर इथे आपली भाजी गार झाली. आता ही आपण थोडीशी पिळून घेणार आहोत. तर इथे भाजी थोडीशी जाडसर होती, त्याकरता यातले मी सर्व पाणी काढून घेतले, म्हणजे याचा आंबटपणा कमी होतो. इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. यामध्ये आपल्याला दीड पळी तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये घालूया एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी. जिरे मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. कांदा देखील आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत एक दोन ते तीन मिनिटे परतून घेऊयात. तर इथे आपला कांदा छान असा सोनेरी रंगावर परतून झाला आहे. आता यामध्ये तयार केलेले वाटण घालूया. हे देखील आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचे. तर इथे आपली मिरची देखील छान अशी परतून झाली. मिरची परतली की यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ.
मीठ मिक्स झालं की यामध्ये घालणार आहोत शिजवलेली भाजी. अगदी दोन मिनिटे आपण ही परतून घेणार आहोत. तरी आपण शिजवलेली भाजी घालत आहोत, त्याकरता अगदी एक ते दोन मिनिटे आपण ही परतून घेणार आहोत. भाजी जर खूप जर कवळी असेल तर मेथीची भाजी करतो त्या पद्धतीने देखील आपण ही भाजी करू शकतो. आंबाडीची भाजी चवीला थोडीशी आंबटसर असते आणि ही टिकायला देखील दोन दिवस टिकते, खराब देखील होत नाही. आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत देखील खाऊ शकता. अशा पद्धतीने ती आपली भाजी तयार झाली. एका डिशमध्ये ती काढून घेतली. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.